नमस्कार, आपण पाहताय Vishwa News Marathi. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस akkalkot.
नमस्कार, मी आहे मारुती पावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. आपल्याला माहिती आहे, काल स्वामी समर्थ साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन kashinath bharamshetti यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त हन्नूर येथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळची दृश्य आपण बघतोय. यामध्ये मोफत ई सी जी तपासणी तसंच रक्तातील कोलेस्ट्रॉलची तपासणी देखील करण्यात आली. त्याशिवाय रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे चौदा जणांनी रक्तदान केलं, तसंच बेचाळीस जणांची ई सी जी तपासणी करण्यात आली, तसंच एकशे बेचाळीस जणांची कोलेस्ट्रॉल तपासणी देखील करण्यात आली. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन स्वामी समर्थ कारखान्याचे अध्यक्ष संजीव कुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे माजी सदस्य तुकाराम बिराजदार हे होते. व्यासपीठावरती सिद्धार्थ गायकवाड, बाळासाहेब मोरे, बसवराज बाणेगाव, व्यंकट मोरे तसंच सिद्धाराम भंडारकवटे यांच्यासह इतर मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत विश्वनाथ भरमशेट्टी, राजकुमार भरमशेट्टी, क्रांती दर्गो पाटील भरमशेट्टी, डॉक्टर नेहा येळापुरे भरमशेट्टी यांनी केलं. केबी प्रतिष्ठानतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरवर्षी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय kashinath bharamshetti यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देखील दिला.
खरं तर आज आम्हाला काशीनाथांना आमच्यातून निघून जाऊन आज सात वर्ष पूर्ण झाले, पण आम्हाला कधी वाटलं नाही की काशीनाथांना आमच्यातून निघून गेले. काशीनाथांनाच्या कामाची जर धडपड बघितली त्यावेळेला माझं वय लहान होतं आणि कुरनूर धरण चालू होतं. त्यावेळेचे तत्कालीन आमच्या गावाचे सरपंच बाळासाहेब मोरे असतील, त्यावेळेचे भागाचे नेते आदरणीय सिद्धार्थजी गायकवाड साहेब असतील किंवा काशीनाथांना असतील, या भागाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका सातत्यानं आदरणीय सीतारामजी म्हेत्रे साहेबांकडे मांडत असताना किंवा आदरणीय माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील साहेबांकडे मांडत असताना आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे आणि ते रखडलेलं पूर्ण धरण पूर्ण झालं पाहिजे हे भूमिका सातत्यानं मांडत असताना मी माझं वय लहान असताना मी बघितलं. त्यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. आमचा हन्नूरचा असेल, कुरनूरचा असेल, बावकरवाडीचा विषय असेल, या सर्व विषयाचा पुनर्रचनाचा विषय असला त्या सर्व शेतकऱ्याचे पैसे, ज्यांचं घर गेलं त्यांचे पैसे मिळवून देण्याचं खूप मोठा वाटा जर कुणाचा असेल तर लोकनेते kashinath bharamshetti साहेबांचा आहे.
घेऊन kashinath bharamshetti यांना श्रद्धांजली अर्पण करत होतो.
परंतु यावर्षी रक्तदान शिबिर आणि कोलेस्ट्रॉल आणि ई सी जी असं दोन्ही तपासण्या यावर्षी ऍड झाल्या आहेत. तर जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे खूप महत्वाचं आहे. या प्रतिष्ठाननं हे दोन परत, अ, कार्यक्रम यामध्ये ऍड केले, याबद्दल मी केबी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि kashinath bharamshetti हयात असताना मी सिद्धार्थ काशीनाथ या एकरूप पैशावरच कामाला सुरुवात झाली. योजनेचं काम फास्ट गतीने चालू होतं. पुढं दुर्दैवानं बाबासाहेब तानवडे यांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतरनं पोटनिवडणुकीमध्ये आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे निवडून आले. आणि मग दीड वर्षामध्ये सरकार विरोधी असल्यामुळे त्या योजनेला स्टे मिळाला, मग ते काम थांबलं गेलं. त्यानंतर मग परत सिद्धाराम म्हेत्रे या तालुक्याचे आमदार झाले आणि.
काशीनाथ अण्णा भरमशेट्टी ಅವ್ರದ್ದು ಪುಣ್ಯತಿಥಿ ನಿಮಿತ್ತ ಅವರು ಪ್ರತಿಮೆಗೆ ವಂದನೆ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಉಪಸ್ಥಿತರಾದಂಥ ಶ್ರೀ ತುಕಾರಾಮ್ ಬಿರಾದರ್ ಅವರು, ಶ್ರೀ ಸಹಕಾರಿ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಾರ್ಥ ಗಾಯಕ್ವಾಡ್ ಅವರು, ಹಾಗೆ ಮಂಚದಲ್ಲಿ ಬಂದ ಎಲ್ಲ ಮಾನ್ಯವರು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಾದ ಎಲ್ಲರೂ ಭರಮಶೆಟ್ಟಿ ಮಿತ್ರ ಮಿತ್ರ ಮಂಡಳ, ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಾದ ಶ್ರೀ ವಿಶ್ವನಾಥ್ ಅಣ್ಣ ಭರಮಶೆಟ್ಟಿ, ಶ್ರೀ ಸೌ ಡಾಕ್ಟರ್ ಸ್ನೇಹಾ ಭರಮಶೆಟ್ಟಿ, ನಿಮಗೆಲ್ಲ ಒಂದೇ ಹೇಳೋದಂದ್ರೆ ಭರಮಶೆಟ್ಟಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಂಬಂಧ, ನಮ್ಮ ಅಪ್ಪವ್ರಿಗೆ ಒಂದು ಐವತ್ತು ವರ್ಷ ಇಟ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಸಂಬಂಧ ಇತ್ತು, ಘನಿಷ್ಠ ಸಂಬಂಧ ಇತ್ತು. ಭರಮಶೆಟ್ಟಿ ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರ ವಾಗ್ನುಕ್ ಹೆಂಗಿತ್ತು ಅಪ್ಪನ ಕೂಡ ರೋಕ್ ಠೋಕ ನಮ್ಗಿಂತ ಹೆಚ್ಚಪ್ಪ ಕಾಶಿನಾಥ್ ಅಣ್ಣಾಗ ಮಾನಸ್ತಿರು. ಅವ್ರು ಏನು ಹೇಳೋದು ಕೆಲಸ, ಅವ್ರು ಯಾವ್ದು ಕೆಲಸ ಹೇಳಿದ್ರು ಯಾವಾಗ ಭೀ ಮಾಡ್ತಿರು. ಹಿಂಗೆ ಕೋರಾ ನಮ್ಮ ಆಮದಾರ್ ಕೋರಾ ಲೆಟರ್ ಬೇಡ ಭರಮಶೆಟ್ಟಿ ಕೊಟ್ಟು ಅಟ್ಟು ವಿಶ್ವಾಸ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿರೋರು. ನಾವಿನ್ ಮುಂದೆ ಯಾವಾಗ ಭೀ ಭರಮಶೆಟ್ಟಿ ಪರಿವಾರ ಕೂಡ ನಮ್ದು ಯಾವಾಗ ಭೀ ಸಾಥ್ ಇರ್ತದ.
इथून निघतानाच त्याच्या मनात एक विश्वास असायचा की मी काशीनाथ अण्णांचं दार ठोठावलो तर मी निश्चितपणे दुरुस्त होऊन वाचून परत माझ्या घरी येतो, एवढा विश्वास या भागातील लोकांना काशीनाथ काशीनाथ अण्णांबद्दल होता. त्यांच्याकडूनच जवळजवळ बऱ्यापैकी रुग्णसेवेची गुण मी घेतली आणि आज त्यांच्या माघारी आपल्या भागातील रुग्णसेवेचा वारसा त्यांचे बंधू सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.